नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका किल्ल्याची सफर करणार आहोत जो नवख्या ट्रेकरसाठी पर्वणी आहे आणि निसर्गप्रेमींसाठी नंदनवन. आपण आहोत पुणे जिल्ह्यातील Lonavala जवळ असलेल्या कोरीगड किल्ल्यावर. याला कोराडगड असेही म्हणतात. चला तर मग या किल्ल्याचा इतिहास आणि इथली प्रेक्षणीय स्थळे जवळून पाहूया. कोरीगड किल्ल्याचा इतिहास खूप प्राचीन आहे. सोळाशे सत्तावन्न मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड आणि विसापूर या किल्ल्यांसोबत कोरीगड सुद्धा स्वराज्यात सामील करून घेतला. पुढे अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी या किल्ल्यावर मोठा हल्ला केला. कर्नल प्रॉथर याने तोफेचा गोळा गडावरील दारुकोठारावर डागल्यामुळे गडाचे मोठे नुकसान झाले आणि शेवटी हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. पण आजही या गडाच्या भक्कम तटबंदी इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. Lonavala पासून साधारण वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पेठ शहापूर गावातून या किल्ल्याची चढाई सुरू होते. तुम्ही स्वतःच्या गाडीने किंवा Lonavala वरून बसने या गावापर्यंत सहज येऊ शकता. गावातून गडावर जाण्यासाठी पायऱ्यांची सोय आहे, त्यामुळे साधारण पंचेचाळीस मिनिटे ते एक तासात तुम्ही आरामात गडावर पोहोचू शकता. गडावर प्रवेश करताना सर्वात आधी लागतो तो म्हणजे भव्य गणेश दरवाजा, जो आजही अतिशय सुस्थितीत आहे. गडावर पोहोचल्यावर तुमचे स्वागत करतात ते म्हणजे दोन मोठे आणि सुंदर तलाव. या तलावात वर्षभर पाणी असते आणि पावसाळ्यात इथे फिरण्याची मजा काही वेगळीच असते. गडावर कोराई देवीचे मंदिर आहे, ज्यावरून या गडाला कोरीगड हे नाव पडले. याशिवाय गडावर आजही अनेक तोफा पाहायला मिळतात, ज्यामध्ये लक्ष्मी तोफ ही सर्वात मोठी आणि पाहण्यासारखी आहे. कोरीगडाची सर्वात मोठी विशेष बाब म्हणजे याची दोन किलोमीटर लांब पसरलेली अखंड तटबंदी. या तटबंदीवरून चालताना आजूबाजूचा निसर्ग आणि अँबी व्हॅलीचे दृश्य अतिशय विलोभनीय दिसते. जर तुम्हाला कमी श्रमात एखादा ऐतिहासिक गड अनुभवायचा असेल तर कोरीगडला नक्की भेट द्या. पावसाळ्यात इथे खूप दाट धुके असते, त्यामुळे चालताना काळजी घ्या आणि गडावर कुठेही कचरा करू नका, कारण हा आपला ऐतिहासिक वारसा आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.